गाड्या सुटल्या. 17 सुटला या मैदानातला आणि 17 मध्ये लढत चालू आली. 17 पळतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. विठ्ठल नानांची नवीन खरेदी. उजवीला पळतोय nagya आणि डावीला पळतोय कलेडंकरांचा लक्ष्मणराव. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व विठ्ठल नानाचं. nagya nagya. Sushant, गाडी क्रमांक 17चा निकाल. 17चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी. एकनिष्ठ कैलासवासी रणजित निंबाळकर, अजित शेठ कलेढोण बुध या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं ज्यावरती बसलेल्या स्वतः विठ्ठल नानांचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला विठ्ठल नाना बूट, स्वर्गीय रणजित शेठ निंबाळकर फलटण आणि अजित शेठ जाधव कलेढोण यांची नवीन खरेदी nagya आणि डावीला पळाला प्रितेश भैया जुगदार कलेढोणकरांचा भारत केसरी लक्ष्मणराव. सुंदर अशी गाडी पळवली. विकास विठ्ठलाना भूतकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.